हर हर चलो. तर गाईज हा ब्रह्मगिरी पर्वत आहे आणि आता आम्ही तर गाईज जटा आपटलेली, गंगेची जटा आपटलेली आणि हे गंगेचं उगम स्थान आहे इथून. जय श्रीराम, जय श्रीराम. नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपलं Greedy Foodies चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आम्ही चाललोय पिकनिकला. कुठे चाललोय ते तुम्हाला कळेलच. त्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. तर चला आता आम्ही निघतोय. आमची बस आली आणि या लोकांची घाई बघा सगळ्यांची, सगळे पळायला लागलेत. तर आम्ही पण भेटतो खालती. चला, ही आमची बस. आता आम्ही निघालोय, सगळं बसलेत. बोल
पाऊस आला ना.
मोरया, जय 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 जय. झालं, सगळ्या देवींचे नाव आले. आता चला चला, गणपती बाप्पा. आरती आरती, भाऊजी, अनु, मामा, मी, आई, पप्पा. तर गाईज रस्त्यात धुकं बघा कसले लागले आणि
गाडीत दिसते काय? बघा वाघ वाघ दिसतो काय?
वाघ दिसतोय का आम्हाला? तर आम्हाला तर काहीच नाही दिसत आहे.
गाडीत बसलाय.
प्राणी भरपूर आहेत हे.
हा मग
भारी वाटतं पण.
आता वर गेल्यावर बघा तुम्ही.
हे बघ डोक आपल्या घाटामध्ये.
हा घाट आणि हे बघा सगळे झोपले आमच्या बसमध्ये, काहीच दिसणार नाही तुम्हाला. वाजलेत साडेतीन आणि आम्ही पोचलो आता त्र्यंबकेश्वरला. हा समोर बोर्ड आणि हा आमचा रूम्स घेतले तिथे आम्ही. आता चाललो आत श्रीनाथ टावर. तर गाईज आम्ही आता आलो तेव्हापासून झोपलो होतो, सर्व रेडी होत होते. हे बघा आणि आमचा राडा बघा, फुल पसारा. आणि आम्ही किती वाजले? पावणे सहा झाले आणि रेडी झालोय. म्हणजे साडेतीन वाजल्यापासून कोण झोपलंच नाही, कारण की सर्वांची आंघोळ करता करता आम्हाला झाले दोन तास. आणि आम्ही आता रेडी होऊन चाललो मंदिरात. तर छान रूम भेटले आम्हाला, रिझनेबल आहे प्राईस है ना. हिचं तोंड बघ. काय झालं ग? है ना, का ग?
खूप छान रूम
तर गाईज, आम्ही जिथे लोकेशनवर थांबलेलो तिथून समोर व्ह्यू बघा, कसला भारी वाटतंय. एक नंबर वाटतंय क्लायमेट. वाव वाली फिलिंग आहे, खरंच भारी आहे. आणि हे लोक सर्व उभ्यात खाली. आता आम्ही निघालोय. हा वरती त्र्यंबकेश्वर मंदिर आहे तिथे वरती. आमची बस आणि आम्ही चाललोय आता दर्शनाला. ओम नमः शिवाय, हर हर. चलो. तर काय जस्ट आम्ही आलोय मंदिराजवळ आणि इकडची पार्किंग फीज आहे सत्तर रुपये आणि हा मंदिराचा परिसर आहे आणि इथून एंट्री आहे, दाखवते चला तुम्हाला. तर गाईज हे बघा, हे ताट आहे बेलपत्राचं आणि हे ताटाची प्राइस आहे शंभर रुपये. हा मंदिराचा गेट आहे, एंट्री गेट, त्र्यंबकेश्वर देवस्थान. आणि आमची फॅमिली राऊंड आहे. ओम नमः शिवाय. बघा पूजा चालली आतमध्ये मंदिरात. तर आता आम्ही पोहोचलोय मंदिराच्या गाभाऱ्यात.
निघून गेले ते लोक, अडवलेली होती.
तर गाईज, आमचं दर्शन खूप छान झालं आणि हा मंदिराचा बाहेरचा परिसर आहे. तर खूप छान असे वाईब्स येतात मंदिरात आल्यानंतर आणि इच्छा होते परत यावं. तर नक्की आला तर तुम्ही सुद्धा या. तर गाईज, आता आमचे दर्शन इकडचे झाले, तर आपण कुठे जाणार आहोत? ब्रह्मगिरी पर्वत चढायला, कारण की तिथे शंकरांनी जटा आपटलेला, तर तिकडे त्यांचा वास आहे, तर तिथेच आपण जाऊन बघू.
वरती.
आता किती तास लागतात ते आम्हाला चढायला माहिती नाही, तर आम्ही चाललोय, है ना?
पहिले आम्ही नाश्ता करा.
येस, आम्ही खातो, नंतर भेटतो. तर गाईज, हा ब्रह्मगिरी पर्वत आहे आणि आता आम्ही जाणार आहे, है ना? ये लोको और वो आ रही नहीं है तो उसको पकड़ पकड़ के लेके आ रहे दो भाई. चलो, <laughs> आया है, महाकाल ने बुलाया है. तर हा बघा, इथून ब्रह्मगिरी पर्वत चालू होतं आणि एवढं चालू आलं मी. माझ्या पप्पाला बघा, अरे गेला. हा सरळ रस्ता जातो ब्रह्मगिरी पर्वतकडे. चलो, चालणार ना? चला. काय, इथे पहिला तिकीट घ्यायला लागते, नंतरच वरती एंट्री. आणि तिकीटची प्राइस काय आहे? तीस रुपये पर पर्सन आहे. चला, आम्ही काढली दहा जणांची तिकीट. आता चाललोय वरती. नाही, मंदिर लागलंय, जय दुर्गा माता प्रसन्न. त्याबरोबर झालं आमच्या हालत खराब. बापरे, घाम निघालाय, म्हणजे अजून अर्धा पण नाही चढलोय. एकदम हालत खराब झाली आहे.
डिझाईन मस्त आहे.
कसे हवा खातात आहे, थकले ना? बापरे. ए मा माताजी, नाही.
आपापल्या मम्मीला वळतायत. हा एक आणि ह्याने तर एकदम मोठा पार्सलच हातात घेतलंय. हे बघा, हे आता चालायला जमत नाही, लाकडे घेतले आता. आत्ताच ह्या वयातच लाकडे हातात. ही तर बघा हातून.
हवा टाईट झाली, हवा टाईट.
इकडे बिबट्या, तरस, ससा, कोल्हा, मुंगूस, नाग, घोणस, माळीण, खारुताई, मोर असे सगळे वन विभाग आहेत इथे.
मुंगूस.
नक्की तुम्ही पण या इथे.
तर गाईज, इथे पुढे मुक्तादेवी मंदिर आहे आणि खूप छान मंदिर आहे. ब्रह्मगिरी पर्वताला जाताना ह्या सर्व देवांचे दर्शन होतात आपल्याला. तर अंबे माते की
जय.
तर गाईज, साप आहे बघा इकडे, कसली लांब शेपटी आहे त्याची.
खूप मोठा आहे.
काय नाव आहे याचं?
असं तर चापड्या बोलतात, पण इथल्या वन विभागाच्या थ्रू त्याला माळीण बोलतात.
ओके. तर गाईज, इथे बघा जुनं मंदिर आहे का घर आहे माहिती नाही, पण खूपच भारी वाटतंय दिसायला. बघा किती सुंदर आहे. पण आतमध्ये जायला भीती वाटते, कारण की सर्प वगैरे असू शकतात, त्यासाठी आम्ही आतमध्ये नाही जात आहे, इथूनच दाखवतो. आणि हा ब- ब्रह्मगिरीचा पर्वत आताशी आम्ही दहा टक्के चढलोय, नव्वद टक्के चढायचं आहे.
जिथं आम्हाला तसं
ह्यातच आमची हवा टाईट झाली आहे. यायचं असेल तर विचार करून या, कारण की चढण भरपूर आहे. तीन ते साडेतीन तास लागतात आणि त्यापेक्षा जास्त पण लागू शकतात. आणि हालत भरपूर खराब झाली आमची.
ट्रेकिंगसाठी बेस्ट आहे ना?
ट्रॅकिंगसाठी बेस्ट आहे. जर तुम्ही ट्रॅकिंग करत असाल तर या.
शूज घालून या.
आणि फॅमिली सोबत लहान मुलं येत असतील तर नका येऊ, कारण की माकडं इकडची डेंजरच भरपूर.
नक्की या.
चला जाऊया आता पुढे.
हे बघा, हे
हे बघा आमचे
वन्यजीव.
हे सर्वात आधी आता मंदिर लागलंय आणि इथून शिड्या स्टार्ट झाल्यात प्रॉपर, अशा अँगल आहेत, म्हणजे आरामात आपण पकडून आता बॅलन्सिंग करून चालू शकतो. आता हे बघा, हा ट्रॅकिंग इथपर्यंत आणि सरळ जातो तो डोंगरावरती. भरपूर चालायचं. चला, गणपती बाप्पा
मोरया.
हा हाजमाला आठवण आलं मला. हे पकड.
फोन दीदी, बॉटल दीदी, दीदी बॉटल.
तर काही आम्ही फिफ्टी पर्सेंट चढलोय आणि हा म्हणजे एकदम द- कोरून काढलेला रस्ता आहे आणि मधून काढलाय आणि माकडं भरपूर सर्व इथे. खूप भारी आहे, पण वरचा सीन बघा, डोंगरातून काढलेला रस्ता आहे. डोंगराच्या मधून काढलेला रस्ता आहे हा पूर्ण. हा, ऊपर नहीं है.
खूप डिफिकल्ट चढाव चढण आहे. ट्रॅकिंग करायचं असेल तर नक्की सजेस्ट करेन या. आणि फॅमिली सोबत छोटं मुलं असेल तर विचार करा नक्की येताना. तर डोंगर डोंगर दरीतून काढलेला रस्ता हा बघण्यासारखा आहे, पण आल्यानंतर काय तर तुम्हाला छान बघायला. तर गाईज हा जो समोर दिसतो तो तिसरा डोंगर आहे आणि जिथे उभे आहेत ना आम्ही तो दुसरा डोंगर आहे आणि खालती होतो तो पहिला डोंगर होता. आणि इथून व्ह्यू बघा खूपच भारी आहे आणि आपल्याला तिथे जायचंय, ते बघा त्या टोकावरती. चला, खूप दम लागला आम्हाला. तर गाईज खूप दम लागला आणि तिथे एक आजी बसलेली आणि एवढी म्हातारी असून ती खालतून एवढी फुलं आणते. तर हेल्प म्हणून तुम्ही वीस रुपयाची फुलं सुद्धा घेऊ शकता तिच्याकडून. तर आला तर नक्की घ्या. चला जाऊया वरती. तर गाईज हा डोंगर चढल्यानंतर आपल्याला परत दुसऱ्या डोंगरावर उतरायचं आहे खाली. चला. हा ते बघा माझ्या मम्मी चढली वरती. काठी दाखवते ते काठी.
मामा आहे, मामा. डॅडी हो.
येस साप आहे. आजा. तर गाईज साप आहे बघा इकडे, तीन साप आहे. ह्या एक बॉटलवर आहे, ह्या एक बॉटलवर आहे आणि हा बघा ह्या मोठा आहे. बघा कसा होतोय,
दोन आणि हा बघा तीन.
तीन. तर गाईज ते तुम्ही तुम्ही बघू शकता ते भरपूर जुनं बांधकाम आहे. त्यावरून मी एकाला विचारलं हे काय आहे, तर इकडे दुर्ग भंडार किल्ला सुद्धा आहे त्या कोपऱ्याला. तर आता पहिला आपण मंदिरात जाऊ, नंतर किल्ला बघू. चला फायनली आम्ही गड चढलोय, पर्वत चढलोय, ब्रह्मगिरी ब्रह्मगिरी. त्याचबरोबर इकडचा व्ह्यू एकदम सुपर्ब आहे. आणि त्या साईडला बघा तो किल्ला आहे त्या साईडला, आणि इथे खाली गेलं की मंदिर आहे. आता आपण चाललो आणि इथे वारा एवढा सुपर्ब आहे ना, म्हणजे जेवढा खालतून थकून आलेलो आता उतरलाय.
मस्त वारा सुटलाय, सगळा थकवा उतरलाय.
चला चला आता जाऊया आपण मंदिरात. तर गाईज हा मूळ गंगेकडे जाणारा रस्ता आहे, तर तिकडे आहे बघा ते. चला आपण जाऊया तिकडे.
स्वागत नाही करत.
नाही नाही
मम्मा, थकली तू? अजून खाली जायचंय आपल्याला.
तर गाईज रेस्ट करतात तिथे. येस, एनर्जी ड्रिंक पितोय, लिंबू सरबत. हा, हिला बघा, ही माझी मम्मी आणि ती पाटी माझी सासू. लिंबू सरबत पिते. आणि हे माझे मामा आणि माझी मामी, जिचा माकडाने ओढणी धरलेली.
आणि माकडासोबत भांडणं करत होती ओढणीसाठी.
काय करत होती?
माकड माकड ओढणी ओढत होतं एक साइड आणि मामी एक साइड ओढणी. माकड चढत नव्हतं, मामी पण चढत नव्हती.
फुल टफ फाईट.
आणि मेन म्हणजे मामीने माझा रुमाल देऊन टाकला त्यांच्या ओढणीसाठी.
ब्रह्मगिरी मुख्य दर्शन. चला जाऊया आत. सर्वात आधी चप्पल काढूया. तर हा आतमध्ये जायचा रस्ता आहे. बापरे, हे बघा, गायमुख येते गोदावरी मंदिर. गंगा गोदावरी मंदिर आहे. आणि एक एक करून सगळे चालले आतमध्ये. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
नाम ब्रह्मगिरी पहाड आहे. इकडे गौतम ऋषीला अशी म्हणते, तिने देवाने दर्शन दिलं गौतम ऋषीला. ब्रह्मा विष्णू महेश. गौतम ऋषी करून गायची आत्ता झालती. गौतम ऋषीने समोरच्या कुंडात आंघोळ केली, तिचं पाप नष्ट दूर झालं गौतम ऋषीचं. इकडे पाठीमागं झाड आहे, ते झाडातून गंगा निघत, तिकडून गुप्त रूपात इकडे गायीच्या मुखात आली. मग इकडून गुप्त रूपात दुसरा पहाड निघल गंगाधारी. मग गंगाधारी निघल, मग खाली रामकुंडात, मग कुशवती कुंडात निघाल, मग नाशिक पंचवटी, मग नांदेड पैठणला शिवात गेली. ही ज्योतिर्लिंग अर्धी त्र्यंबकेश्वर अर्धी ब्रह्मगिरी. तुमच्या सगळ्यांच्या आशात करा पुढे, इकडे अशा पुढे करा, सगळ्यांच्या आशात करा पुढे. पियाचं नाही, हातात राहून द्या. त्यावेळेला तुमचं नाव सांगा, आईच्या वडिलांचं, सगळ्यांचं नाव सांगा, आईच्या वडिलांचं, सगळ्यांचं नाव सांगा. गोत्रचा उच्चार करा. नसेल माहिती काश्यप गोत्र घ्या. काश्यप गोत्र उत्पन्नचे सगळ्यांनी म्हणा गौतमाशे सुपाक्षे ईश्वरूप सदाशिव शरण भौतिशिव कर्मकर हरशंकर महादेव ईशुशा अमरबल्ला नीलकंठ परमात्मा कासवासी काळभैरव कोटिकन्या महादाना एकबिल्व ब्रह्मा विष्णू विश्वार्पणा शनिचर पूजन अभिषेक कर्मगिरी नमस्ते सहकुटुंब सहपरिवार नमस्ते.
गौतमाशे सुपाक्षे ईश्वरूप सदाशिव शरण भौतिशिव कर्मकरा हरशंकर महादेव ईशुषा अमरबल्ला नीलकंठ परमात्मा कासवासी काळभैरव कोटिकन्या महादाना एकबिल्व कर्म विष्णू विश्वार्पणा शनिचरा पूजन अभिषेक कर्मगिरी नमस्ते सहकुटुंब सहपरिवार नमस्ते.
चांगू सगळ्यांनी हात लावा असे देवाला हात लावून जरा त्यांच्या बाकीच्या हात हात लावा म्हणा गतम पाप गतम दुःख दारिद्र्य नेमसे आगता सुख संपत्ती तव दर्शन अखंडित लक्ष्मी शिवजटा यात्रा सफल प्राप्तिरस्तु.
गतम पाप गतम दुःख दारिद्र्य नेमसे आगता सुख संपत्ती तव दर्शन अखंडित लक्ष्मी शिवजटा यात्रा सफल प्राप्तिरस्तु.
तीर्थ पिऊन घ्या.
तीर्थ पिऊन घ्या.
तर इथे विहीर पण आहे बघा वरती. गंगा आहे इथे,
शरण्ये त्र्यंबके नारायणी नमस्ते.
गोदावरी उगमस्थान.
पुढे तीर्थयज्ञ असावा. त्र्यंबकां यामहे सुगंधि पुष्टिवर्धनम उर्वारुकबंधनम मृत्युमोक्षी यमामृतात. येऊन टाका, डोक्यात फिरवा.
आई चप्पल.
आता करायचं दान परिवारासाठी, आपलं नाव घेऊन, आपल्या आई वडिलांचं नाव घेऊन, मुलाबाळांचे नाव घेऊन करायचं आता गंगेचं दान.
चक्रधर स्वामी मंदिर, ब्रह्मगिरी पर्वत, श्री स्वामी. इथे आहे जटा मंदिर. हे बघा, सगळे थकलेत. मामीला बघा आमच्या. तर एक गुडघ्याचं निशाण इथे आहे आणि दुसरा गुडघा ह्या साईडला आहे. आणि इथे जटा आपटलेली आणि गंगेचं उगमस्थान उगमस्थान इकडे. जटा आपटलेली, गंगेची जटा आपटलेली आणि हे गंगेचं उगमस्थान आहे इथून गोदावरी नदीचं.
मम्मी. माझी कधी.
मग हे झालं ना, तिला शिवाय पडत. हा माग काहीतरी.
म्हणजे तो येणार नव्हता तो आमचा बाबा, तो अचानक खालतीच थांबलेला.
अचानक भयानक मध्ये
हा, आणि तिथे येऊन बसलाय.
अचानक अचानक मध्ये भयानक कसं काय तुम्ही वरती आले हो?
कल्याण भावा.
कल्याण सगळ्यांचंच कल्याण, पण तुम्ही वर कसे काय आले? तुम्ही येणार नव्हते.
खाली थांबलेलो मी, माझं हेलिकॉप्टर आलं, हेलिकॉप्टरने वरती आलो.
ओ बाप रे, हेलिकॉप्टरने आले. चांगले चांगले.
थेट माझं पर्सनल हेलिकॉप्टर आहे.
ओके.
बाकी तुम्ही कसे?
निवांत.
झालं सगळं दर्शन?
हो हो, आता उतरायचा कार्यक्रम.
चला आता उतरायचा कार्यक्रम चालू करा.
नक्कीच, चला.
मी हेलिकॉप्टरने उतरतो का?
फाईन.
चला, डन, बाय.
बाय.
सरप्राईज आहे सगळ्यात मोठा आमच्यासाठी.
उर्वशी ताई जशी वर आले तसे त्यांच्या पप्पा पण वर आले.
हा, तिला पण आम्ही ढकलत ढकलत आणलं आणि आता बसलो. जय शंभो, हर हर
महादेव.
सीता गुफा संस्थान पंचवटी नाशिक. तर गर्दी बघा, आतमध्ये मोबाईल नाही, जर अलाउड असेल तर आपण व्हिडिओ काढू. तर गाईज भरपूर जुनं मंदिर आहे, गुफा आहे. गाईज किती मोठा ढोल आहे बघा, भरपूर मोठा ढोल आहे. आणि आमची फॅमिली. चला फटाफट, चला चला चला, गुफा बघायची आहे ना, चला चला, चलो चलो.
अरे कुठलाही तो पैसे घेतील आपल्याकडनं. रामाच्या मंदिरात ओम नमः शिवाय बसते. अरे कुठून पण लिहिला. हॅलो.
बू.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
सीता माते की जय. श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तू पुढे चाललं.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
सीता माते की
जय. खूप जुनी गुफा आहे. आणि इथून गुफेतून बाहेर निघायचं आणि हे रामाचं मंदिर.
श्रीलंकेला जावं.
जय श्रीराम,
ही अजून एक गुफा, तर इथून बाहेर जायचंय.
इथे इथे.
बापरे, खूप भारी आहे.
जय
श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
आता इथून भोलेनाथाचं दर्शन करणार आहोत.
चला.
ओम नमः शिवाय.
बम बम भोले.
बम बोले. सीता माता का रसोई घर.
हा, चौदा चौदा.
खूपच छान आहे. सुवर्ण मृग मारीच.
मृग मारीचं
फोटो काढू नका, पुढे चला.
रावण इधर खड़ा है, तुम मुझे खोल दो, मैं
खूप छान असं दाखवलं त्यांनी सीतेचं हरण कसं केलं आणि जे रावणाची बहीण आहे तिचं नाक कसं कापलं आणि हा भिक्षा रावण भिक्षा मागायला आलेलं ते दाखवलंय. म्हणजे पूर्ण स्टोरीज दाखवले त्यांनी. हे रथ आहे. आणि इथून पंचवटी गौशाला.